नमस्कार. उद्या शनिवार आहे आणि शनिवार म्हणलं म्हणजे सर्वांसाठी मोफत सेवा असते. त्या सेवेचा लाभ मराठा समाजातील मुलामुलींनी घ्यायचा असतो. आमचे ऑफिस श छत्रपती संभाजीनगरला कार्तिक हॉटेल शेजारी आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस चालू आहे. पूर्ण वेळ मोफत सेवा आहे. प्रत्येक शनिवारी मोफत असते आणि प्रत्येक रविवारी मोफत सेवा असते. लांबून येणाऱ्या, बाहेरगावून आलेल्या पालकांना, मुलांना जर उशीर झाला जाण्यासाठी, त्यांची इथं राहण्याची पण आमच्याकडं व्यवस्था आहे. तसेच ज्यांना दुसऱ्या दिवशी काही फायली बघायच्या, काही भेटीगाठी करायच्या असेल, त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था आहे. संध्याकाळी त्यांची जेवणाची सुद्धा व्यवस्था आम्ही केलेली आहे. तर उद्याच्या मेळाव्याला जास्तीत जास्त मुलांनी व मुलींनी यावे आणि जे कोणी लांबून आलेले मुक्कामी राहणार आहे त्यांना जेवण मोफत, राहण्याची सुविधा मोफत, दाखवणं मोफत आणि जर लग्न जमलं तर लग्नसुद्धा मोफत आहे. या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी, तसेच चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी, चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस, शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस ही चार नंबरवर संपर्क करा. तुम्हाला उद्या मोफत सेवेचा लाभ घ्या आणि या.